हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत मटनची भाजी. तर संडे स्पेशल रेसिपी आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. आणि तुम्ही बघू शकताय भाजी किती छान झालेली आहे. तर लगेच बनवायला घेऊया. हिरव्या मसाल्याची भाजी आहे, तर हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्यांना व्यवस्थित भाजून घ्यायचे सुरुवातीला. बघताय भाजणं झाल्याच्या नंतर थोडेसे त्याला असे डाग पडले की मग थोडंसं तेल टाकून घ्यायचे. मिरच्या एकदम छान भाजून झाल्या की काढून घ्यायच्यात आपण बाजूला. खूप कमी मसाल्यामध्ये एकदम छान अशी भाजी होते बघा. 2 कांदे घेतलेत. अर्धा किलो मटनसाठी मसाला काढत आहे आपण. तर बघा कांदा पण चांगला परतून परतून घ्यायचा आहे. थोडंसं ब्राऊन ब्राऊन झाला की मग तेल टाकून घ्यायचं आहे आणि चांगला काळा होईपर्यंत मसाला भाजत राहायचा आहे. बघा कांदा चांगला काळा झाला आहे. थोडंसं बाजूला करून घेऊया आणि काही मसाले घेऊया. काही मसाले घेतलेत बघा, खडे मसाले घेतलेत, लवंग, विलायची, मिरे, त्यानंतर दालचिनी. जास्त गरम मसाले नाही घेतलेत, थोडे थोडेच घेतलेत आणि तेजपत्ता. तर याला तेल टाकून परतून घेऊयात आणि मग नंतर जे मसाले आपण घेतलेत ते टाकूया. जसं की खोबरं, धने घेतलेत, तीळ, बाजरी आणि तांदूळ घेतलेत. बाजरी आणि तांदळानं भाजी खूप छान होते आणि थोडीशी घट्टसर पण होते. तर नक्कीच ट्राय करून बघा अशा प्रकारे. सर्व मसाले झाले भाजून की त्याच्यात मी लसण, थोडंसं अद्रक आणि जी आपण मिरची भाजून घेतली होती ती पण टाकून घेतलेली आहे बघा. कांदा बाजूला ठेवल्यामुळं अजून कांदा थोडासा डार्क झाला आहे बघा. आता कोथिंबीर टाकूया. गॅस बंद केला. सर्व मसाले थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचे मिक्सरमध्ये. तर बघा मसाला तर बारीक करून घेतला आहे मी. आता फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी पातेलं ठेवले आणि तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच टाकायचं आहे नॉनव्हेज म्हणलं की. कोथिंबीर टाकली आहे तेलामध्ये आणि आता वाटलेला मसाला. मसाला एकदम छान परतून घ्यायचा आहे. असा कलर चेंज झाला पाहिजे आणि बाजूनं तेल तर सुटले बघू शकताय तुम्ही. थोडीशी हळद टाकूया आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, कारण भाजी मी कुकरमध्ये उकडायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ, हळद आणि 2-3 टमाटे टाकलेले आहेत. तर भाजी चांगली उकडून घेतली आहे बघा. आता सुरुवातीला पीस टाकून घ्यायचेत आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे. आणि तुम्हाला जर सुक्का काढायचा असेल मसाला तर तुम्ही असंच भाजी ठेवू शकता. थोडंसं बाजूला काढून ठेवायचा आणि मग त्याच्यामध्ये रस्सा घ्यायचा टाकून. दोन्ही पण भाज्या होतात एका मसाल्यामध्ये.
आता मी राहिलेलं पाणी टाकून घेत आहे. आणि आपल्याला जसं पाणी हवं आहे रसा ग्रेव्ही तसं गरम करून पाणी टाकायचं आहे त्यामध्ये, म्हणजे भाजी एकदम छान होते. आता गॅस कमी करून चांगलं 5 ते 7 मिनटं उकळी आणून घेतली आणि वरतून कोथिंबीर टाकली आहे. तर रेडी झाली आहे आपली भाजी. तर कशी रेसिपी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.